नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सगळ्या? तर आता आपली सुरुवात झालीत, 11 वाजलेत. <laughs> भरपूर उशिरा चालू करते मी. तुम्हाला नेहमीचं रोजचंच माहिती झालं की मी बऱ्यापैकी कामं केल्यानंतरच व्हिडिओ सुरुवात करते. आता बाकीचं आवरून घेतलंय, झाडांचं पाणी वगैरे सकाळीच झालंय सगळं माझं. जेवणाची बऱ्यापैकी तयारी करून मग मशीन वगैरे लावली, कपडे सुकायला घालायचे तर अजून झालं सगळं. आणि आता काय बनवते मी तुम्हाला कालच बोललेली, एक आपली काळा रसा भाजी आणि हरभरा जी वाळलेली भाजी असते ते दोन रेसिपी मी तुम्हाला देते. तर आता इथं मी बऱ्यापैकी तयारी करून ठेवली. चला आता मी व्हिडिओला सुरुवात करते. <laughs> मी आता आलेली आहे ना माझं माझं रेसिपी घ्यायला, आणि दीदी मला बोलती मला नाश्त्याला पाहिजे काहीतरी वेगळं पाहिजे, तर मॅगी पाहिजे. मॅगी ती तडक्यावाली, म्हणजे आता बघा ती तडक्यावाली कशी मॅगी बनवते तुम्हाला पहिल्यांदा दाखवते मी. गरम मी बघा सगळी भाजी तयारी करून घेतलेली माझी जी आहे ती, आणि ती मध्येच आली असू ते आता बनवून देते. आता मी यातली हे बघा एक कांदा, एक टमाटा, अर्धा टमाटा घेतलाय, थोडंसं कढीपत्ता आणि अर्धी शिमला मिरची घेतली तिच्या मॅगीसाठी. तेल घातलं जरा, फोडणीला जरासे जिरे घालणार आहेत, चव येते चांगली. कांदा, टमाटा पण परतून घेते, टमाटा आणि कढीपत्ता. शिमला मिरची टाकते त्यात आणि ही एक मिरची तोडून टाकते, ही थोडीशी कोथिंबीर. हे बघा गडबडीत काय केलं मी, ही मेथी काढून ठेवलेली आणि हिची मॅगीचं पॅकेट काढताना मेथीचा डबा सांडला, ही सगळी मेथी खाली सांडली, म्हणून फोडणी पण नीट दाखवली नाही, करपायला लागलेली. आता हे असं थोडंसं कच्चंच परतून घेतलं, जास्त नाही परतवलंय, कच्चं. यामध्ये आपलं थोडंसं हे घरचं तिखट घालायचं, मग जरा चटपटीतपणा चांगला येतो. आपलं तिखट टाकलंय आणि हे आहे गरम पाणी. आता कोथिंबीर कापलेली त्यातच. तिला अशी पातळ लागते, खूप सुकी मॅगी नाही खात ती, कारण याला जास्त एक्स्ट्रा सामान झालं पण थोडंसं मीठ घालायचं जरासं. या मसाल्यामध्ये असते पण आपलं पण थोडं ह्या भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घातलंय. पाणी उकळलंय.
एक मिनिटभर झाकण ठेवते, पटकन शिजून येते आणि मऊ होते एकदम. एक मिनिटभर अशी झाकण ठेवून शिजून घेतली बघा. आणि मसाला ना नेहमी वरतून टाकते मी, पाण्यात नाही घालत अगोदरच. दीदी भरपूर तिखट खाती जेवण असं, म्हणजे अशी मुळमुळी नाही दीदी. अशी दीदीला ही पातळ पातळ अशी मॅगी बनवून दिली. यश नाही असलं काही खातोच, ओरडत होता तिला आता. तर अशी तिला ओली ओली आवडते, पण सुकी मॅगी चांगली नाही लागत. आता ही कढई ठेवली इकडे गरम व्हायला आणि इथे थोडीशी कोथिंबीर कापून घेतली. आणि हा गावचा तुम्हाला बोललेली सासूबाईने काळा मसाला दिलात मला. जसं मी इथं वाटण करते ना सेम तसंच आहे, फक्त हिरवी मिरची, भाजलेला कांदा जरा वेगळे फक्त त्यामध्ये. तेल सुटलं एकदम छान असं तेल सुटोपर्यंत छान परतून दिलेलं आहे त्यांनी मला. तर ह्या एवढा मी मसाला घेतलाय यामध्ये. पहिले इकडं फोडणी करते. जिरं घातले, लसूण आणि कांदा संगतीच टाकते दोन्ही पण, कढीपत्ता पण टाकते. हा आपला घरचा काळा मसाला आहे. मसाला डब्यातला संपला म्हणून इथे काढलाय थोडासा वरतून. हा मी एक चमचा यामध्ये टाकते. मसाल्यामध्ये हळद पण घातलेली आहे, तरी सुद्धा थोडीशी टाकते. आणि ही जरा धना पावडर, थोडंसं तेल. मसाल्यामध्ये मीठ आहे, अंदाजाने मीठ घालणार आहे, कमी झालं तरी हरकत नाही. आणि हे वांगे मी बराच वेळ झाला कापून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवले बघा, स्वच्छ पाणी ते एकदम. ते कांदा परततो तोपर्यंत मी हे मिक्स करून वांग्यामध्ये भरून घेते. आपलं हे घरचं जे तिखट आहे हे एक चमचा भर इथे घालायचं आहे. पाणी गरम करून ठेवलंय. मेथी पडली पाण्यामध्ये, दीदी काढताना डबा सांडला. थोडंसं पाणी, वांगी चांगली बघून घेतलीत मी स्वच्छ एकदम. आणि ही गावची वांगी सासूबाईंनी दिलेली अजून आहेत, ते भरीत बनवायचे.
असे भरले, ह्या तेल पाण्यामध्ये सोडायचे. नुसते तेलात टाकले तर वांगेला कलर थोडा वेगळा होतो आणि शिजत नाही लवकर. आता मी हे सगळे असे भरून यामध्ये सोडते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, सगळे भरून मी अशी टाकली आणि हा उरलेला मसाला पण यात वरतून टाकते. गॅस फास्ट केला आता. चांगलं मिक्स करून घेते पहिलं. जरा एक मिनिटभर गॅस बंद करून, गॅस कमी करून इथे झाकण ठेवते. थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यामध्ये, जरा वाफेवर होऊ देते. असं मी एकदम छान असं तेल सुटोपर्यंत वाफेवर राहू दिले बघा, झाकण ठेवून. ही मसाल्याचं ताट आहे ते आणि अजून हे थोडंसं गरम पाणी. आता हे एवढ्यामध्ये होऊ देते झाकण ठेवून, यात शिजवून घेते पूर्ण. आणि त्यानंतर बघा, हे दिलेत मला सासूबाईंनी आपली हरभरा डाळ आणि बाजरी भाजून ही जात्यावर दळून दिली, याची पावडर करून मला. कशासाठी? भाजीला चांगली चव येणार आणि घट्टपणा पण येतो आणि छान चव लागते गावच्यासारखी. एक चमचाभर घेतलीत मी, त्यामध्ये असं हे गरम पाणी घालायचं. तर ही भाजी बनवायची आपल्याला हरभरा सुकी भाजी दाखवते तुम्हाला मी. बघा, ही आहे वाळलेली आपली हरभरा भाजी. ही आता आम्ही यात्रेला गेलेलो ना गावी, तेव्हाच आम्ही अशी तोडलेली शेतातली, आपला हिरवा हरभरा होता तेव्हा तोडून. बघा, एक नाही काडी वगैरे सगळं काढून फक्त पानं घेतलेली याची, एक पण काडी नाही बघा. आणि एकदम स्वच्छ, काही नाही त्यात कचरा वगैरे काहीच नाही आहे. यासाठी घेतलेत मी हिरवी मिरची, जिरं आणि लसूण. हे मिक्सरला असं मी जाडसर वाटून घेणार आहे, बारीक नाही करणार आहे. आणि यामध्येच काय टाकते, हे बघा शेंगदाण्याचा कूट अंदाजे चमचाभर घातलाय, एक चमचाभर आपलं चण्याचं पीठ. तुम्हाला किती घट्ट पातळ करायची त्या हिशोबाने. आता मी काय दीदी आणि माझ्यासाठीच करणार आहे. एक चमचाभर मीठ थोडंसं लागणार. आता मला मग किती करणार ते अंदाजाने मी मीठ पण घेतलंय. हे बघा, ही अशी याला चोळून घ्यायचं पहिलं तर हे आपलं. आता हे बघा कसं छान मस्त तेल सुटलंय साईडने. तर आता इथे काय करते मी, हे जे बाजरी आणि डाळीचे कण्या जे म्हणतात ना आपण, त्याची कणी ही बारीक बाजरी आणि हरभरा डाळीची कणी, म्हणजे बारीक केलेली कणी, हा दिसत पण नाही बघा, बारीक केलेली एकदम, ती घालायची इथे. आता नसेल तर हरकत नाही, पण आता मला दिलीत म्हणून मी टाकते. भाजी करणार आहे त्या अंदाजाने आता थोडंसं पाणी, म्हणजे पूर्ण भाजीला मी एक तांब्याभर पाणी घातलंय.
आता भाजी इकडे ठेवते आणि इथे हरभऱ्याची भाजी बनवते, तुम्हाला दाखवते. इथे टोप गरम व्हायला ठेवलाय. टोपामध्ये घालते तेल आणि ही लसूण, हिरवी मिरची आणि जिरं मी अशी जाडसरच वाटून घेतलेत बघा, बाकी काही घातलं नाही यामध्ये. आता डब्यातले जिरे संपले, थोडेसे जिरं फोडणीला. आणि ही जी वाटलेली मिरची आहे तेलामध्ये परतून घेते. एक मिनिटभर तेलात परतून घेते मी. आणि ही मिरची मी परतून घेतली वाटलेली, त्यामध्येच आता हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेते, टाकते त्यात. थंडच पाणी आहे. किती पाहिजे घट्ट पातळ तशी. आता मी पूर्ण एक तांब्याभर पाणी वापरलं इथे. पण भाजीत थोडंसं मीठ घातलं मी तिथे, असं वाटतं कमी होईल. आता उकळीमध्ये अर्धा चमचाभर मीठ घालते. आपली गावची चिंच आहेत झाडाची, एवढी चिंच मी ह्या उकळीमध्ये सोडणार आहेत. हे बघा, अशी मीठ लावलेली आहे. मीठ जास्त होणार नाही, मी बरोबर अंदाजानेच केलंय. अशी चिंच हे उकळीमध्ये. आता या पाण्याला उकळी येऊ देते जरा. इकडे भाजी झाली, भाजीचा गॅस बंद केलाय वांग्याची. आणि आता ह्या पाण्याला उकळी आली बघा, एकदम मस्त अशी छान अशी खळखळ उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच या उकळीमध्ये मग आता गॅस कमी केला मी आणि उकळीमध्ये अशी थोडी थोडी भाजी टाकायची, अशी बोलतात ना पेरून घ्यायची, हलवून घ्यायची, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या बिलकुल. चांगली वाळवली ना तर रंग एकदम चांगला असतो, पिवळा नाही होतोय असा, पिवळसर नाही होत. अशी चांगली घोटून घ्यायची आता यातच, अशी बिलकुल गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. गॅस बारीक ठेवलाय, गुठळी नाही झाली यामध्ये. आणि अशी छान मी आता 5 मिनिट बारीक गॅसवर हिला होऊ देते, अशी कंटिन्यू अशी हलवत. हे बघा, अगदी 3-4 मिनिट मी अशी, 3-4 मिनिट पण नाही एवढे, अशी शिजवून घेतली बारीक गॅसवर. कारण शिजायला काय आहेच नाही, फक्त चण्याचं पीठ जरा त्यात व्यवस्थित मुरलं पाहिजे. हे जे वरती व्हाईट दिसतंय शेंगदाण्याचा कूट आहे आपला. चण्याच्या पिठाची अजिबात गुठळी झाली नाहीये. हे बघा, हे बघा, अशी बारीक गॅसवर उकळते.
आता ही एवढी अशी घट्ट आहे, चण्याचं पीठ आळून आलं की आणि घट्ट होणार. मी आता गॅस बंद करणार आहे. ही बाजरीच्या भाकरीबरोबर खायला एवढी एकदम बरोबर आहे. तर ही अशी झाली बघा ही. आता मी गॅस बंद केला आहे. आणि ही आपल्या भरलेलं वांगं, खूप तेल पण नाही आहे आणि असं एकदम मस्त वांगं बरोबर शिजलेत बघा. आता तुम्हाला कसं दाखवू, हे बघा हातातून सटकतंय वांगं आज, पण शिजलेत. हे असं छान शिजलेत वांगं आपलं एकदम. तर ताईंनो आता माझं सगळं जेवण वगैरे बनवून बऱ्यापैकी सगळे कामं झालेत, ताईंचं पण आवरलंय. आता ताईंसाठी थांबलेली मी जेवायला, पाणी घेताय त्या. आणि मी आता जेवायला ताटं वगैरे आणून ठेवले, तर ताटामध्ये वाढून दाखवते तुम्हाला आपल्या भाज्या कशा काय झाल्यात त्या. आणि आता संध्याकाळी काय बनवेल ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळची सुरुवात केलीत, आता बरोबर 7:45 झाले. आता हीच वेळ असते संध्याकाळी आता किचनमध्ये यायची. सध्या तरी वाटाणा वगैरे सोलत होते, तो ठेवला आणि पहिले आलेत. एकच रेसिपी बनवायची, एकदम छोटीशी ती पण. हे बघा तिकडचा पसारा दाखवते तुम्हाला. हे बघा वाटाणा सोलायचा आहे, यशचं चाललेलं इस्त्री करायचं काम. मी ठेवला हा पसारा आणि आलेत आता इथे एक छोटीशी तुम्हाला रेसिपी दाखवते म्हणून. तर लगेच होते, 5 मिनिट लागणार बनवायला. आणि तुम्हाला दाखवते आता काय काय करते ते. हे बघा आता इथे शेंगदाणे चटणी बनवायची, त्यासाठी हे साहित्य काढलेत मी. मिरच्या घेतल्या, लसूण, शेंगदाणे जितके पाहिजे असेल तितके, जिरं घेतले आणि कोथिंबीर हे घेतले. का फक्त चटणी बनवायची तर बघा दुपारचं भात एवढा राहिला आहे, वांग्याची भाजी राहिली, हरभऱ्याची भाजी राहिली, म्हणून आता फक्त चटणी. आता इथे मी बारीक गॅस करून कढई गरम व्हायला ठेवली. यामध्ये पहिलं लसूण आणि मिरची जरा टाकून घेते आणि यातले हे थोडंसं जिरं थोडंसं फोडणीला घालणार आहे. हे पहिलं थोडंसं मिक्सर जरा फिरवून घेते, पहिलं कढई गरम होती तोपर्यंत हे फिरवून घेते जरा. हे बघा असं मिक्सर चालू बंद करून असं हे फिरवून घेतलं मी आणि त्यात घालते हे शेंगदाणे. लसूण मिरची मी धुवूनच ठेवलेले आहेत. हे असं मिक्सर चालू बंद करून जाडसर बारीक करून बऱ्यापैकी एखादी मिरची राहिली हरकत नाही, तिला पुन्हा नंतर फिरवे. हे असं पाहिजे आपल्याला. हे बघा अशी जाड हे वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही होऊ द्यायचं आणि पाणी अजिबात नाही घातलंय. कढई गरम झाली, त्यात आता हे जिरं आहे, ते जिरं जास्त घातले, छान लागते. कोथिंबीर नंतर टाकणार आहे, धुवून ठेवली फक्त. हळद वगैरे बिलकुल काहीच नाही टाकायचं. आणि एखादी मिरची राहिली अशी तोडून पण टाकू शकता ते बघा, काही प्रॉब्लेम नाही येते. जिरं तडतडलंय चांगलं. आता अंदाजाने मीठ घाला, काय पाहिजे असं तसं. मिरची किती तिखट आहे आणि शेंगदाणे किती घेतले त्याने. आता मी छोटा 1.5 चमचा मीठ घातलंय. हे चांगलं मिक्स करून घ्या. आणि हे जे भांडं आहे यातच थोडंसं अगदी अर्धा कपभर पाणी घालून एक असा भपका म्हणतो ना, भपका द्यायचा जरा पाण्याचा. आणि झाकण ठेवायचंय. गॅस बारीक ठेवलाय मी, झाकण ठेवलंय बघा. हे बघा, एकदा मध्ये मी अशी हलवून दिलेली. ज्यांना एकदम कुरकुरीत पाहिजे ज्या ताईंना, त्यांनी पाण्याचा भपका देऊ नका. मी थोडंसं दिलंय, मला नरम पाहिजे. हे बघा, आणि ही कोथिंबीर बारीक चिरून ठेवली. कोणाला वाटतं तर फोडणीमध्ये पण घाला, वरतून घातली तर चांगली दिसती. बघा, अशी झाली आपली शेंगदाण्याची चटणी ही तयार. तर आता झाली चटणी वगैरे बनवून. बरं ताईंनो, आता यशने खूप हसवलंय, मस्करीचा विषय खूप झालेला. <laughs> तर तुम्हाला कशा काय वाटल्या आज दोन्ही तिन्ही रेसिपी? साध्या सोप्या होत्या सगळ्या. तुम्हाला आवडल्या असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगताय तुम्ही आणि सांगा, छान वाटतं मग की आपल्या रेसिपी आवडताय ताईंना. तर ठीक आहे, आता फक्त शॉर्टकटमधली एक चटणी बनवली, ती तर तुम्हाला सगळ्यांनाच आवडती आणि सगळ्यांना येत पण असेल आहे, तरी पण दाखवली. ठीक आहे, चला आता या व्हिडिओला इथंच थांबूया. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.